श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा आम्ही एक नवीन माहिती घेऊन हजर झालो आहे. प्रिय मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे, आजचा जो प्रसंग आहे तो खूपच ज्ञानवर्धक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट समजली तर तुमच्या मुलाचे आयुष्य यशस्वी होऊ शकते. आणि मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणे महत्त्वाचे आहे. कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करायला अजिबात विसरू नका, म्हणजे आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो? जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगते. जन्मकुंडली ही जन्मतारीख आणि वेळेनुसारच बनवली जाते. त्या व्यक्तीचं भविष्य, त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्वसामान्य खूपच सोपी गोष्ट आहे. कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो? तुम्हाला ही गोष्ट तर माहीतच असेल की आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ प्राप्त होते. जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होते, तर दुसरीकडे कोणता व्यक्ती वाईट कर्म करत असेल तर त्याला वाईटच फळाची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपले चांगले आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात. तुम्ही असं पाहिलं असेल, एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूपच सुखी सुविधांनी भरलेलं असतं. तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात ज्यांचे घर खूप जास्त गरीब असतं. त्यांच्याकडे एक वेळचे खायला अन्न सुद्धा नसते, शरीरावर घालायला कपडे नसतात. सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची सुद्धा माहिती नसते.
संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते. त्यांचे जीवन खूपच दुःखी असते. आता या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाही, मग हे कसे संभव आहे की एखाद्या छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेतलेल्या बाळाला दुःखामध्ये जीवन व्यतीत करावं लागत आहे. त्याचे जीवन खूपच दुःखमय आहे. तर मित्रांनो, हे सर्व आपल्या पूर्वजन्माच्या कर्मांवर देखील आधारित असू शकते. ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वी जन्मामध्ये काही ना काही चांगले कर्म नक्कीच केले असतील. तर दुसरीकडे ज्या मुलाने गरिबीमध्ये जन्म घेतला त्यांनी त्यांच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठल्या तरी वाईट कर्म केले असतील. अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्यांच्या शरीराने खूप स्वस्थ असतात. या लोकांनी काहीही खाऊ द्या, त्यांना काहीही पचू शकतं. हे कधीही आजारी पडत नाही. तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांचं शरीर कधीच स्वस्थ नसतं. त्या लोकांना वरण भातापेक्षा दुसरं काहीही पचू शकत नाही आणि वेळोवेळी त्यांना औषधे सुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोक आजारी देखील पडतात. हे सर्व कर्मांवर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असते अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होते आणि त्याच प्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असते त्या लोकांना दुःखी रोगी शरीर प्राप्त होते. अशी लोक नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेली असतात आणि या आजाराच्या मार्फत ते त्यांच्या वाईट कृत्यांचे फळ भोगत असतात. तर मित्रांनो, याच प्रकारे ज्या व्यक्तींनी पुण्य केलेले असतात त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होते, ज्या बुद्धीचा वापर करून ते त्यांचे आयुष्य आणखी सुखी बनवू शकतात. आणि त्याच प्रकारे ज्या लोकांनी पापकर्म केलेले असतात अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते, ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाहीत. वेगवेगळ्या संकटांना अशा लोकांना नेहमीच सामना करावा लागतो. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेले बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असते.
तर मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेले बाळ खूप जास्त बुद्धिमान असते. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो. त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासूनच ही मुले त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात. त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठतात. अशा मुलांचे आई वडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुले त्यांच्या आई वडिलांचे नाव उज्ज्वल करतात. मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीट स्वभावाची असतात. ती मुलं क्षणोक्षणी रागात असतात. सारखं या मुलांना राग येत असतो. ही मुलं स्वतः श्रेष्ठ कसं आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचं भाग्य सुधरवण्यासाठी ही मुले कोणाचं नुकसान होत असेल तर त्यांचा मुळीही विचार करत नाही. त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिमान असतात. ही मुले त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टीचा त्यांना पश्चाताप अजिबात नसतो. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेले मुलांचे मन खूप जास्त निर्मळ असते. सोबतच ही मुले नेहमीच दुसऱ्यांना मदत करतात. त्यांचे प्राथमिक कार्य असते, परंतु त्यांचे भाग्य त्यांची साथ देत नाही. या लोकांना नेहमीच लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान देखील सहन करावे लागते. ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात. मग त्यासाठी त्यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा अधर्माच्या मार्गावर चालावं लागलं तरी सुद्धा चालते. जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाची असतात. ही मुले नेहमी इतरांना मदत करतात. त्याचबरोबर आईवडिलांची सेवा करताना कधीही मागे हटत नाहीत. या महिन्यांमध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करतात आणि या मुलांना या गोष्टीमध्ये यश देखील प्राप्त होते.
सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात. ही मुलं देवावर भरोसा ठेवणारी असतात. देवाच्या भक्तीवर त्यांचा खूप जास्त विश्वास असतो. त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये हे जास्त वेळ घालवतात. ही मुले त्यांचे भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे कारस्थान किंवा कोणत्याही अनुचित मार्गाचा स्वीकार करत नाहीत. हे नेहमी धर्माच्या मार्गावर चालत असतात. ही मुले त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्याचा आणि यशस्वी बनवण्याचा प्रयत्न करतात. या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात, परंतु हीच लोक या सर्व अडचणींवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. ही लोके खूप जास्त बुद्धिमान असतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं, या मुलांचे स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. या मुलांना दुसऱ्यांच्या भावनांना चांगल्या प्रकारे समजता येते. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये आपला वेळ व्यतीत करणं पसंत करतात. हे नेहमी इतरांना मदत करतात. त्यांच्या जीवनात सुद्धा अडचणी ह्या येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोक या अडचणींवर अगदी सहजरित्या मात करतात. ही मुले पूर्ण मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर त्यांचा नेहमी विश्वास असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याची फलप्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसारच माणसाचे येणारे भविष्य ठरलेले असते. त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे. दीनदुबळ्यांना नेहमी मदत करत राहावी. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात या कर्माचे फळ आपल्याला मिळत असतात, मग तर चांगले असो किंवा वाईट. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.